फायनली मंडळी आपण निघालो आणि जसं की मगाशी बोलले आज एकटोच. पावसान तर काळोख केल्या ना, पण जाऊन तर येवचाच लागताला आपणाक. आणि बाहेर पडला ना का जडे तडे अशी झाडं आहेत बघू शकताय, त्या झाडांचीच भीती वाटता. काल कुडाळात पण काहीतरी झाड पडलेलं गाडीवरती. दुपारचो टाइम हा, बाजार एकदम सामसूम दिसता, बऱ्यापैकी दुकानं तर बंद आहेत. आपल्या कुडाळात तर दुकानं जास्त बंद नसतात, पण इकडे दिसतोय जास्त कारण आपणाक इकडनंच कुठं तरी वळायचा. गाडी लांबच लावले, उगाच प्रॉब्लेम नको. रघुवीर मेडिकल इकडनं इकडे. कशी काय मंडळी, welcome back to our new blog. तर मंडळी आज आपण वेंगुर्ल्याक चाललो फिराक मस्तपैकी. एक प्रमोशनल ऍक्टिव्हिटी असा, मित्राच्या एका दुकानाक आपणाक व्हिजिट देवची असा, मस्त मस्त ऑफर देखील चालू असत त्याच्याकडे. सो आज परत एकदा आपलं मस्त वेंगुर्ल्याचो दौरो होतो आणि आज एकटंच असे रिक्षा घेऊनच जाते. आज काय आणा कामावरती होते का, आता सुट्टी नाही हा. खरं तर सुट्टी मिळणार असती पण मिळाक नाही, अचानक काम इला त्याच्यामुळे. तर बाहेर पडते, वेळ नाही काढणे, कारण पाऊस तर असाच, ते काय करू शकणार नाही, पण रिक्षा त्याच्यामुळे काही टेन्शन पण नाही हा. आता हय चालू झालो, खालच्या आरडे ब्लॉग चालू करू गेलेले. जाऊया पटापट धावत. चलो चला आई जातोय.
सामने सरच नाही नको भिजतली ती सामने सर मार नको.
ता नाही मोबाईल असं ठेवूक गावन नाही ना, खाली पडता मग, त्याच्यावर ठेवूक गावन नाही ना, कडक ना.
सामने सर ठेव दे.
हा
दोन नवऱ्या कप्प्यात ठेव.
हा
पडायचं नाही.
फायनली मंडळी आपण निघालो आणि जसं की मगाशी बोलले आज एकटोच. पावसान तर काळोख केल्या ना, पण जाऊन तर येवचाच लागताला आपणाक. आणि बाहेर पडला ना का जडे तडे अशी झाडं आहेत बघू शकताय, त्या झाडांचीच भीती वाटता. काल कुडाळात पण काहीतरी झाड पडलेलं गाडीवरती आणि आमच्या इकडे सगळीकडे झाडाच जास्त असत, हायवे आहे तरी पण. रोज आपण कुडाळचो रस्तो बघूया होतो, आज वेंगुर्ल्याक जाऊया. बऱ्याच दिवसांनी या साईडी गेले. लास्ट आपण गणपतीचो पाठ देव गेलेलो ना त्या टायमाक. आपण पुढेच असा, जास्त लांब नाही, लगेच मिळताला. आज मोठो ब्लॉग नाही, auto blog, auto rickshaw blog, जिकडनं आपली सुरुवात झालेली. मधी मधी पडता, थोडं थोडं पडता.
मस्त गाणी लावून बाहेर पडले, आता जरा कमी गेले. एन्जॉय करीत जाऊया हळूहळू रस्त्यांचा आनंद घेत. आम्ही गणपतीचो पाठ खैसा दिलो तुमका दाखवते. पिंगुळी काळा पाणी. इकडनं कोण असला तर कमेंट करून नक्की सांगा. आणि माडी आर्ट यांच्याकडे कोण कोण गणपती देत आहे दरवर्षी किंवा यंदा दिलात तर आपण कमेंट करून सांगा. हे बघा, लांब नाही जवळ असा. इकडे मोठे गणपती असतात या ठिकाणी आणि छोटे किंवा त्याच्यापेक्षा इकडे जसे मोठे असतात तसे थोडे लहान साईजचे गणपती त्यांच्या घराकडे असतात. ती पण वाट तुमका दाखवते. ही वाट असा करेक्ट आहे नाही बघा, लिहिलेलो बोर्ड असा माडी आर्ट. ब्लॉग बघून जरी इलात ना तरी पण तुमका कळतला. गणपती बाप्पाचे मस्त मस्त मूर्ती असतात आणि पेंटिंग काम तर एकच नंबर. इलात तर नक्की व्हिजिट करून जा. लहान मुला घरात असली तर नक्की तुम्ही दाखवून पण आणू शकताय. तर पहिले लहान असताना जॉब असताना आम्ही गणपती देतो, आम्ही मध्ये मध्ये सारखे सारखे बघू घेऊ गणपतीचा काम किती झाला, पेंटिंग कसा झाला. पेंटिंग भारीच असतं म्हणा. पप्पानी गाड्या वगैरे काढून ठेवल्या नाही, कारण मी गाडी लावून काही पण जाईन तर कुठे काढून घेऊन जाय, त्याच्यातले पैसे पण काढले नाही चिल्लर. वाहना वाहनांचे रस्ते असत मस्त. हळूहळू जाऊया आपण, आनंद घेत घेत या रोडचो. आणि या साईडला येऊ कंटाळा पण अजिबात येणार नाही जरी भाडा असला तरी पण, कारण इकडचे रोड एकदम मस्त असत, जबरदस्त, एकदम भारी तुळतुळीत. गाडी चालवकच मजा येतात. कधीच्या कधी रस्तो संपता, अंतर कधी कापान जाता काहीच कळणार नाही. आता तुमका प्रॉपर दिसतंय काय माहिती नाही, कारण काळोख पडता मधी मधी, पण आवाज मात्र ऐका घेतलो. जाऊया पटापट, आपणाक पावणे चार पर्यंत पोहोचायचा आता. सर पोहोचतलो टाइम वरती. मध्ये मध्ये आपणाक ब्रेक घेऊच लागता, कारण गतिरोधक असत आणि एका हाताने आपण काय करू शकणार नाही. रेकॉर्ड आणि आपला स्टँड होता तर पप्पानी काढून ठेवल्यानी. आता करेक्ट आपण असो वाडी वरवडे, एक एक गाव लागत जातात मस्त. इकडनं पण कोण असला तरी पण कमेंट करून सांगा. तुमच्या गावात फिरान जाते. रिक्षेचा एक टेन्शन नाही, वाऱ्या पावसाची भीती नाही, भिजाक जाणार नाही. टू व्हीलर असली का रेनकोट सांभाळा, परत आतमध्ये तरी पण भिजाक जातालाच आणि मग काम करूक पण कंटाळा येतलो. ही मोठी मोठी झाडा बघा, हे बघा.
पोहोचलो आपण वेंगुर्ल्यामध्ये. आणि किती वाजता पोहोचलो? अरे लवकरच पोहोचलो, तीन तेहतीस झाले. गाडी वगैरे मस्त साईडला पार्क केलो. छत्री फक्त घेते. दुपारचा टाइम हा, बाजार एकदम सामसूम दिसता. बऱ्यापैकी दुकानं तर बंद आहेत. आपल्या कुडा तर दुकानं जास्त बंद नसतात, पण इकडे दिसतोय जास्त. कारण आपणाक इकडनंच कुठं तरी वळायचा. गाडी लांबच लावले, उगाच प्रॉब्लेम नको. रघुवीर मेडिकल इकडनं इकडे. फायनली पोहोचले. आहेच तुमका बोलावते येतले म्हणून. बघू शकताय Tawde brand home the perfect men's shop आणि इकडे राजश्री कलेक्शन, दोन्ही यांचाच असा. तुमका फ्रेंडची ओळख पण करून देते. आपण आतमध्ये जाऊया.
नमस्कार मित्रांनो, तावडे ब्रँड तुमचं सहर्ष स्वागत आहे. तर आपल्याकडे आज माझ्या फ्रेंडचे मित्र Omkar palove इल्ले आहेत आणि आमच्याकडे ऑफर पण आहे, ती तुमका मी दाखवतोय. हे बघा मित्रांनो,
एवढ्या लांब येऊचं कारण एकच आहे म्हणजे एकदम मस्त मस्त ऑफर असतात. लास्ट टाइम पण एकदम जबरदस्त ऑफर होते. आणि माझ्या भावाचो क्लासमेट आहे हो, आणि एक युवा उद्योजक असा, त्याच्यामुळे आवर्जून भेट देऊ गेले. आपण सपोर्ट नाही केलं तर कसा होताला. आणि इकडे टी शर्ट एकदम मस्त असं, तुमका प्राइस सांगते, तुमका शॉकच बसतलो. काय असं प्राइस टी शर्टची, ऑफर कशी आहे?
तर सांगतो तुमका प्राईस. ही यातली तुम्ही दोन टी शर्ट घ्या, तुमका तीनशे रुपयाक बसतली आणि एक टी शर्ट आम्ही तुमका फ्री दितलो. त्यातलं तुम्ही कुठला पण घ्या.
ओके, म्हणजे तीनशे रुपयाक दोन टी शर्ट मिळतील आणि एक त्याच्यावरती फ्री.
हो, आणि एक फ्री.
म्हणजे टोटल तुमका म्हणजे ना तीनशे रुपयाक तीन टी शर्ट मिळतली.
त्यानंतर हो,
आणि क्वालिटी सुद्धा एकदम मस्त असा आणि कलर सुद्धा असत, साईज पण असा अवेलेबल ना?
क्वालिटी चांगली आहे. हो, साईज सगळी एल टू एम एम पासून डबल एक्सेल पर्यंत सगळी साईज अवेलेबल आहे.
ओके, आणि शर्टवरती
त्यानंतर शर्टवर सांगतोय, शर्ट तुमका नऊशे रुपयाक दोन घेऊ गई, मग एक तुमका फ्री भेटतला. कुठला पण शर्ट घ्या.
म्हणजे नऊशे रुपयाक दोन शर्ट मिळतली, म्हणजे कुठची पण सिलेक्ट करू शकतो आणि त्याच्यावरती अजून एक फ्री, म्हणजे नऊशे रुपयाक टोटल तीन शर्ट फ्री मिळतली.
हो हो, एक तुमका शर्ट फ्री. हां, ओके, तीन शर्ट भेटतले.
आणि याचा पण कापड बघा, एकदम क्वालिटी असा, लांबचं काही विषय नाही.
कापड एकदम जबरदस्त आहे, कॉटनमध्ये आहे. आणि तुमका प्लेन
जवळ ना दाखवते बघा, आरपार पण दिसणार नाही, बघू शकता लाईट असान पण.
प्लेन हव्या, चेक्स हव्या, कशामध्ये पण दोन्ही पण वापरू शकता, इन आउटसाठी दोन्हीसाठी.
ओके, आणि जीन्स कसे आहेत?
जीन्स एकदम ब्रँडेड कंपनी, रेग्युलर प्राईस जास्त असतं पण आता ऑफरमध्ये एकदम कमी लावलेली आहे, फक्त आणि फक्त सहाशे रुपये. स्टोनमध्ये पाहिजे तर स्टोनमध्ये, प्लेनमध्ये तर प्लेनमध्ये, ब्ल्यू कलरमध्ये तर ब्ल्यूमध्ये, व्हाईटमध्ये तर व्हाईटमध्ये, सगळी Same price सहाशे रुपये फक्त.
Same price, same price. ॲड्रेस सांग परत एकदा.
ॲड्रेस तुमका सांगतो मित्रांनो, रघुवीर मेडिकलच्या बरोबर समोर, मार्केट रोड, वेंगुर्ला.
आणि लहान मुलांचे वगैरे पण कपडे मिळतात काय?
हो दाखवते, लहान मुलांचे पण भेटतात.
जसं की मी बोललेलं आहे, आपण आता लहान मुलांचे कपडे बघतलो. सो कपडे तर इकडे आणलेले असतात आणि काय काय कपडे असतात कुठचे कुठचे, म्हणजे टी शर्ट पॅन्ट बघताय, तसेच तुमका शर्ट पॅन्ट पण दिसतात. सो त्याची सुद्धा प्राइस विचारून घेऊया. टी शर्ट पॅन्टची प्राइस काय आहे?
तर हो, टी शर्ट पॅन्टचो रेट जास्त सगळ्यांकडे बाहेर जास्ती असतं, खूप असतं. आणि आपल्याकडे ऑफरमध्ये फक्त आणि फक्त टी शर्ट पॅन्टचो सेट तुमका दोनशे रुपयाक भेटतलो. त्याचप्रमाणे टी शर्ट पॅन्टचो पण सेट आहे आणि तुम्ही दुसरो घेऊ शकता तर शर्टचो, शर्टचो आणि पॅन्टचो सेट. ही पॅन्ट येतली, शर्ट आणि पॅन्ट दोन्हीचो सेट येतलो. तुम्ही तो होतो तो घेऊ शकता. यामध्ये शर्टमध्ये हाफ पण आहे आणि फुल पण, दोन्ही पण. त्यानंतर तुमका टी शर्टमध्ये पण दाखवतोय. फॅन्सी टी शर्ट ही सगळ्यांकडे बाहेर जास्ती असतात रेटमध्ये, आणि आपल्याकडे फक्त आणि फक्त एकशे पन्नास रुपये आहेत. तुम्ही कसा पण घ्या. ह्या बघा, असा बॅक प्रिंटमध्ये पण आहे त्याला. त्यानंतर तुमका लहान मुलांमध्ये आणि एक असा म्हणजे पॅन्ट, हे बघा, शॉर्ट टू फोर, टू फोरचो रेट बाहेर जास्ती असतं, आपल्याकडे फक्त आणि फक्त ही दोनशे रुपया. ही पण प्रिंटमध्ये कॉटनमध्ये होते, ही पण दोनशे रुपये.
पुरुषांचा तर झाला, पण आता विषय आहे तो म्हणजे महिलांचो. महिलांसाठी काय आहे स्पेशल?
असा महिलांसाठी पण तुमका दाखवतोय, महिलांसाठी पण आम्ही ऑफर ठेवलेली आहे मित्रांनो. लेडीजसाठी पण आम्ही विचार केला, लेडीजमध्ये दाखवतो. ही टी शर्ट बघू शकता, एकदम बेस्ट क्वालिटीमध्ये आणि स्पेशल कॉटन आहे. ही तीन टी शर्ट तुमका चारशे रुपयाक भेटतले. यामध्ये दोन तीन कलर आहेत, खूप कलर आहेत. हे बघा, हे बघा. त्यानंतर टॉप दाखवतोय, लॉंगमध्ये होतं तर लॉंगमध्ये होत आणि टॉपची क्वालिटी एकदम बेस्ट आहे. हे बघा, लॉंगमध्ये तर लॉंगमध्ये, साईड कटमध्ये हवे तर साईड कटमध्ये पण होत. आणि हे फक्त तुमका एकशे ऐंशी रुपयात भेटतले. कुठलं पण टॉप घ्या, एकशे ऐंशी रुपये, सगळे साईज असतात. त्याचप्रमाणे आम्ही साडीमध्ये पण विचार केलेला, साडीमध्ये तुमका दाखवतोय. साडीची क्वालिटी एकदम बेस्ट आहे. ही स्टोन वर्कमध्ये साडी आहे, फक्त विदाऊट ब्लाऊज पीस. ही फक्त तुमका दोनशे पन्नास रुपयाक भेटतले. यामध्ये पाच ते सहा कलर सध्या अवेलेबल असतात आणि ते पण एकदम नवीनमध्ये. त्यानंतर ब्लाऊज पीसची साडी ती पण तुमका दाखवतोय, तो तर एकदम बेस्ट आहे.
हे विदाउट ब्लाऊज पीस.
हा, ही विदाऊट ब्लाऊज पीस आणि ही ब्लाऊज पीसमध्ये. हे साडी सगळे यामध्ये खूप असतात कलर. पाठी माझ्या पाठी तुम्ही बघू शकता, भरपूर कलर आहेत. हे तुमका फक्त आणि फक्त पाचशे रुपयाक लावलंय, आत्ताच लावले लगेच ऑफर नुकती, पाचशे रुपयाक. खयची पण साडी घ्या तुम्ही. हे बघा, कलर खूप असतात.
आणि साडीची क्वालिटी तुम्ही एकदम जवळसून बघू शकता, एकदम जबरदस्त आहे, एकदम प्रीमियम मटेरियल आहे. बघा तुम्ही जवळसून,
क्वालिटी एकदम जबरदस्त.
क्वालिटी चांगली आहे. तर मित्रांनो, ऑफर कालावधी असा वीस जुलै ते पाच ऑगस्टपर्यंत. आता का वीस जुलै हो आमचो omkar palove आज तीन दिवसांनी इलो, तेवीस तारखेक आज. कारण अजून खूप दिवस असत पुढे. लवकरात लवकर आमच्या शॉपला व्हिजिट करा. शॉपचा ॲड्रेस परत परत एकदा सांगताय, रघुवीर मेडिकलच्या समोर पुढे समोर गल्ली असली तुमकडून आमचा माका फोन जरी कॉन्टॅक्ट जरी तुम्ही केलात तरी चालता. तर वेंगुर्ला मार्केट मेन मार्केटमध्ये येलात तरी पण तुम्ही माका कॉन्टॅक्ट करा. तर लवकरात लवकर आमच्या शॉपला व्हिजिट करा. अ, पाच पाच तारखेपर्यंत काय राहायचं नाही, लवकरच जातं जमतला सगळा. त्यामुळे लवकर लवकर व्हिजिट करा.
आणि म्हणजे येताना आपण बघितलोच कुठनं आतमध्ये घुसलो, तुमका लगेच कळतला. बाजारातच असं अगदी अजिबात लांब नाही, एकदम लगेच. तुम्ही पूर्ण फॅमिली येलात ना, तुमची शॉपिंग सगळी एकाच ठिकाणी होतली. माझा शब्द आहे, एकदा नक्की आणि व्हिजिट द्या आणि या ऑफरचा नक्कीच लाभ घ्या. मंडळी आपली खरेदी तर करून झालेली आहे आणि आपण निघालोय आता. पाऊस बघू शकताय असला जोरदार स्टार्ट झालेला आहे ना, विचारू नका. जास्त वेळ काढू शकत नाही कारण लवकर घरी जायचं आहे. बराच वेळ झाला, साडेपाच वाजलेत आपल्याला. दुकानं हळूहळू उघडतायत आता, दुकानं हळूहळू उघडतो. गेलो पाऊस मध्ये पडता मध्ये नाही. गेलो फायनली आपण आपल्या रिक्षाकडे. सगळा सामान आतमध्ये टाकते, निघाया पटापट. पावसान मंडळी कसलो काळोख केला ना बघा, भयानक. चलो चला निघालो एकदाचे. पाऊस काळोख केल्यान तो पडाकच चालू झालेलो आणि एवढ्या जोरात पडता की मी सांगून सांगून कंटाळले, आता सांगणंही नाही. याक बरा झाला रोज ब्लॉग मध्ये निदान पाऊस तरी दिसता तुमका. आता बघूया आपण जाताना कुडामध्ये बाबू आणि जर लवकर सुटलो तर त्यांका घेऊनच डायरेक्ट घरात जाऊया, कारण मी टू व्हीलर दुपारी घराकडे घेऊन गेलेले. मी सकाळी पण एकदा कुडामध्ये येलेले. पहिले तर कुडा गाठूया आणि भेटले तर घेऊया, नाहीतर आपण डायरेक्ट घरात जाऊया. नाही तर काय होताला पप्पांका त्यांका परत नेऊक कुडा घेऊचा लागताला. जाऊया कदाचित दिव्या सुटाक शकता, कारण माका सहा सव्वा सहा होतले कुडामध्ये पोहोचापर्यंत.
काहीतरी गावचा इलाज नको कुडा बिडा.
पोहोचलो मंडळी घराकडे इलो. घराकडे कोण नाही आपल्या. आई आणि खाली गेली.
कसलं पाऊस बघलो बघ.
पाऊस तो काय भरत पडतच असतो सारखं. येताना मंडळी दिव्याक घेऊन इलो आम्ही.
माझी छत्री
बाबू काय सुटाक नाही अजून,
बाहेरच कोणी ठेवला?
नाही माहिती. जाऊया आतमध्ये. किती टाइम झालो बघा, सहा अठ्ठावीस.
A few moments later.
म्हणजे आपण जर टी शर्ट आता मगाशी आणलो ना, त्याच्यातला मी एक घातलोय. कसा दिसतो तर कमेंट करून सांगा. क्वालिटी तर एकदम मस्त आहे.
मॅडम
गाडी मस्त धुवूया, गाडी रंगली आहे पूर्ण.
ह्याच्या ह्या ह्याच्यात ना हा पण भरूच नको मारू. ह्याच मार, ह्याच्यात मार मार संपूर्ण. ह्या दोन ह्याच्यात ना. हा टायरार टायरार गोर फिर, टायरार गोर फिर.
मशीनमुळे काम एकदम सोपं झालेलं आहे आपला.
हा चल, आणि आता मरगळान मार पुरा, मरगळान मार, नाही तर माती ह्या.
गाडी तर आपली धुवून झाली आणि लाईता काम केल्याने या पप्पानी. आणि आपण आता घरात येऊन बसलो मस्त, जरा चायची वाट बघतो. आई आता चाय दिली आणि काय मस्त चाय पिऊया आणि आपल्या पुढच्या कामाक लागूया. कारण आज इंस्टाग्रामच्या रीलचं एडिटिंग असा दुपारी नसल्यामुळे आता करूचा लागताला काही करून. आणि रात्री मग ब्लॉग आपण एडिट करूचो जो की आपलो चालू हा. तर आई चाय देता का बघूया, तेच दोन मिनिटात. परत बाबूक पण आणूक जाऊचा, बाबूक कदाचित पप्पा आणूक जातले. मंडळी आपली चाय रेडी झालेली असा, गरमागरम चाय.
डबो दिसत,
आणि आई हसता.
डबो दिसता, डब्यात नाश्ता भरलेला ना
डब्यात नाश्ता आता भरलेला का रिकामी आहे काय माहिती. कोण दिलो
आमचो.
आमचोच तो.
मी नेलंय शाळेत
आई म्हणजे स्पर्धेक गेली आज. कसली स्पर्धा?
पाककला स्पर्धा होती.
पाककला स्पर्धा.
त्याच्यातनं प्लेट प्लेटीत ठेवून रवलेला घेऊन इलय परत. <laughs> दोन भजी रवली. ही भजी कसली आहेत माहिती आहेत? टायकाळ्याची भजी आहे ती.
ही बघा
कांदो नेलंय, चटणी खाऊन टाक.
दोनच रवडीत बुडव.
हम्म, खातो. अस घरात दोन तीन असतले,
या मंडळी खाऊक हा करा कांदो. टेस्ट असली जबरदस्त आहे ना.
पण ती कशी गरम गरम खाऊ गा गरम गरम खाऊ गाव होय माहिती ना, अजून बरी लागतात.
चटणी भारी आहे, चटणी.
काही थंड झाली.